नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांत दरवर्षी जानेवारी महिन्याच्या चौदा तारखेला येत असते, पण कधी कधी ती पंधरा तारखेला सुद्धा येते. यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारीला आलेली आहे आणि मकर संक्रांतविषयी बरीचशी माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक असं पवित्र काम तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी करायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला पापातून, तुमच्या संकटातून मुक्ती मिळेल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ जर लाईक केला नसेल तर लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मकर संक्रांत हा सण महाराष्ट्रामध्ये याच नावाने ओळखला जातो, पण भारतामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. मकर संक्रांत महाराष्ट्रामध्ये तर उत्तरायण हा संपूर्ण भारतामध्ये या नावाने हा सण ओळखला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढेही सण त्योहार असेल, व्रतवैकल्य असेल, त्यांची पौराणिक कथा आहे. महाभारतामध्ये कुरुवंशाचे संरक्षक भीष्म यांना एक इच्छा मरणाचे वरदान मिळालेले होते की ज्यावेळी उत्तरायण होईल त्यावेळी त्यांना त्यांचे प्राण त्यागता येईल. पण ज्यावेळी भीष्म हे महाभारताच्या युद्धामध्ये बाणाच्या शय्येवर पडले होते, पण त्यांना मृत्यू येत नव्हता. मात्र उत्तरायण ज्यावेळी झालं त्याचवेळी त्यांना त्यांचे प्राण त्यागता आले आणि भारतीय परंपरेत उत्तरायणाचा काळ हा दक्षिणायनापेक्षा अधिक शुभ मानला जातो. म्हणून या काळामध्ये बरेचसे दानधर्म केले जाते, पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं जाते. तसेच जितके जास्त पुण्याचे कार्य करता येईल तितके जास्त पुण्य या उत्तरायणामध्ये केलं जाते. अशी समजूत आहे की संक्रांत ही एक देवता आहे आणि म्हणून दरवर्षी या संक्रांतीला या देवतेचं पूजन केले जाते. त्यासोबतच सूर्यदेवाचे सुद्धा पूजन केले जाते आणि ही देवता दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर स्वार होऊन येत असते. ही संक्रांत कधी हत्तीवर येते, कधी वराहावर येते, कधी गाढवावर येते, कधी घोड्यावर येते. तर यावर्षी संक्रांती घोड्यावर आलेली आहे आणि तिचं उपवाहन हे सिंह आहे. तिने वस्त्र काळे परिधान केलेले आहे आणि तिच्या हातामध्ये भाला आहे. तिने हळदीचा टिळा लावलेला आहे आणि ती वयाने वृद्ध आहे. अशा प्रकारे यावर्षी मकर संक्रांतीचं वर्णन सांगितलेलं आहे. तर यावर्षी कोणकोणत्या वस्तू महाग होतील, मकर संक्रांत कुठे शुभ लागेल आणि कुठे अशुभ लागेल याविषयीची संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत हा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. त्यामुळे मकर संक्रांतीला कोणते कामे करावे आणि कोणते कामे करू नये याविषयीची माहिती देणारा व्हिडिओ मी नक्कीच आपल्या चॅनलवरती लगेच टाकणार आहे. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. देवी पुराणातील एका श्लोकानुसार संक्रांतीचे महत्त्व आणि संक्रांतीचे खास वैशिष्ट्य या श्लोकामधून सांगण्यात आलेले आहे. संक्रांतो यानी दत्तानी दव्य कव्यानी मानवे तानी नित्य दत्तात्तर पुनर्जन्मनी जन्मनी. या श्लोकाचा अर्थ असा आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी जो कोणी मानव मनुष्य दान देतो आणि हव्ये कव्वे करतो, म्हणजे एकमेकांसोबत हेवेदावे ठेवत नाही आणि प्रेमाभावाने वागतो, त्याला त्या त्या वस्तू त्या त्या गोष्टी सूर्यदेवत्याला प्रत्येक जन्मामध्ये देतो. म्हणून प्रत्येक जन्मामध्ये दान पुण्य करणे हे शुभ कार्य समजलं जाते. म्हणून तुम्हाला कोणताही जन्म भेटू द्या, या जन्मापासूनच जो जन्म आपल्याला मिळालेला आहे त्या जन्मापासूनच ध्यान ठेवावे की आपल्याला प्रत्येक जन्मामध्ये दान पुण्य करायचं आहे. आपण जर या जन्मामध्ये दान पुण्य करत राहिलो तर असं म्हणतात की ज्या या जन्मातील आपल्याला सवयी आहे त्याच सवयी आपल्याला पुढच्या जन्मात मिळू शकतात किंवा यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवू शकतो. इकडे आपण जाणार नाही, पण आपण दानधर्म करण्याची जी सवय आहे ती याच जन्मापासून लावावी, तर त्यामुळे आपल्याला प्रत्येक जन्मामध्ये हीच सवय लागते आणि या जन्मामध्ये केलेल्या दानाचं पुण्य आपल्याला नक्कीच पुढच्या जन्मामध्ये सुद्धा मिळते. म्हणून दानधर्म करणे अतिशय फलदायी आणि आपल्या कर्मामध्ये सत्कर्मामध्ये भर टाकला जाते, त्यामुळे दानधर्म केला जाते. आधुनिक काळामध्ये रक्तदान, किडनी दान, डोळेदान हे जे दान आहेत हे सुद्धा शुभ मानले आहे. किंवा तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये जर कोणतं संकट येत असेल तर तुम्हाला हे जे तुम्ही पुण्य केलेलं आहे या जन्मामध्ये याचं फळ नक्कीच मिळते. पूर्वीच्या काळी लोक एकमेकांना गोदान करायचे. गोदान म्हणजे गाईला दान करायचे, एकमेकांना गाय दान करायचे आणि त्यामुळे त्यांच्यावर जे संकट असतील, त्यांना जेही त्यांच्या मागच्या कर्माचे जेही फळं असतील तर त्याचे या जन्मामध्ये त्यांनी गाय दान केल्यामुळे ते सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होत होते. कळत न कळत आपल्या प्रत्येकाच्या हातून पाप होतच असते, पण आपण जर काही ना काही दानधर्म केलं, पुण्याचं काम केलं तर ते पाप आपले कट होतात. कारण आपण एक तरी आयुष्यामध्ये असं काम करतो की ज्यामुळे आपल्या आपल्या कर्मामध्ये सत्कर्माची भर पडते आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जेही कधी संकट येईल तर त्या संकटातून आपल्याला हे दानपुण्य आपल्या कामी पडत असते. तर त्यामुळे संक्रांतीच्या सणाला दानपुण्य करण्याचं महात्म्य सांगितलेलं आहे. आपण दानधर्म गरीब गोरगरिबांमध्ये करतच असतो, पण आपल्याला गाईला सुद्धा काही वस्तू दान करायच्या आहेत, ज्या पाच वस्तू आहेत. गाईला दान करणे म्हणजे काय, तर गाईला त्या वस्तू आपल्याला खाऊ घालायच्या आहे. त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू म्हणजे तिळाची भाकरी किंवा तिळाची पोळी करून गाईला याचा नैवेद्य चारणे हा अतिशय संक्रांतीच्या दिवसचा सर्वात महत्त्वाचं पहिलं कार्य आहे. दान कधी करावं, तर हे दान तुम्ही भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी या दोन्ही दिवसांपैकी तुम्ही कधीही करू शकता. अतिशय शुभ जर तुम्हाला कार्य तुमचं संपन्न करून घ्यायचं असेल, शुभ दिवस हा संक्रांतीचा आहे, तर त्यामुळे हे दान तुम्ही संक्रांतीच्या दिवशी केलं तर अतिशय चांगलं. त्यानंतर दुसरी वस्तू गाईला चारायची आहे ती म्हणजे चारा. गाय चारा खाते आणि गाईला चाराच आवडतो, पण चाऱ्यामध्ये कोणता चारा गाईला चारायचा आहे ज्यामुळे आपल्याला पुण्य मिळेल, तर गाईला हराळ ही जे चाऱ्याची जात आहे तर ही चारायची आहे, जी बाराही महिने ताजी राहते किंवा हिरवीगार राहते. तर तिला फक्त रासायनिक प्रकारचे फवारे मारूनच ती जळते, कारण ती अमर आहे असं म्हणतात. म्हणून गाईला हराळीचा चारा अवश्य संक्रांतीच्या दिवशी खाऊ घालावा. तर कुणाला विचार पडला असेल की हा चारा गाईला चारायचा, पण चारा आणायचा कुठून, किती चारायचा, तर तुम्ही गाईला एक मोठा चारा आणून चारू शकता. हा चारा तुम्हाला कुठेही जर आपण बाहेर गार्डनमध्ये जरी फिरायला गेलो तरी तिकडे सुद्धा कुठे ना कुठे हा चारा आपल्याला मिळून जाईल. ज्यांना हा चारा मिळाला त्यांनी अवश्य गाईला हा चारा खाऊ घालावा आणि ज्यांना मिळाला नाही तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी दुर्व्याची एक मोठा नावी आणि दुर्वा गाईला चारावा. गाईला या पाच वस्तू ज्यावेळी आपण चारणार आहोत तर त्यावेळी सर्वात आधी गाईचे पाय धुवावे. गाईला ज्याप्रमाणे आपण आपल्या घरी एखादा व्यक्ती आल्यानंतर त्याचे पाय धुतो, त्याला हळद कुंकू, स्त्री असेल तर हळद कुंकू लावतो जातेवेळी, तर तसंच आपल्याला सर्वात आधी गाईला गाईचे पाय धुवायचे आहे. त्यानंतर गाईला हळद कुंकू लावायचा आहे आणि त्यानंतर जो आपण नैवेद्य बनवलेला आहे तो तिळाची भाकरी किंवा तिळाची पोळी आणि भाजी वगैरे भोगीच्या दिवशी आपण मिक्स भाजी बनवतो, भोगीची भाजी बनवतो, तर हा नैवेद्य गाईला अवश्य दाखवावा. त्यानंतर चारासुद्धा अशाच पद्धतीने खाऊ घालावा. आणि त्यानंतर अशा कोणत्या पाच वस्तू आहेत, ह्या दोन वस्तू झालेल्या आहे, पण या व्यतिरिक्त आपल्याला आणखी पाच वस्तू मिक्स करून आपल्याला गाईला ती वस्तू चारायची आहे. यामध्ये कोणकोणती आहे, तर यामध्ये पाच प्रकारच्या डाळी आहे. पाच प्रकारच्या डाळी आपल्याला गाईला शिजवून गूळ टाकून खाऊ घालायचे आहे. तर आपल्यावर जर कोणती समस्या असेल किंवा संकट असेल तर ज्योतिषशास्त्रज्ञाकडे गेल्यानंतर ज्योतिषशास्त्र काय सांगतं की तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घाला, तुम्ही गाईला पाच प्रकारच्या डाळी खाऊ घाला. म्हणून संक्रांतीच्या दिवशी हा उपाय सर्व लोकांनी केला तर त्यांना याचा जास्त फायदा होईल. म्हणून ज्यांची इच्छा असेल आणि ज्यांना वाटत असेल की आपल्यावर कोणत्याही प्रकारची संकटं आहेत किंवा नजरबाधा आहेत, ग्रहांचा दोष आहे, तर अशा लोकांनी अवश्य तुमची कामं होत नसतील तर तुम्ही अवश्य संक्रांतीच्या दिवशी गाईला हा उपाय म्हणजे ह्या ज्या वस्तू आहेत त्या मिक्स करून शिजवा, त्यामध्ये गूळ टाका आणि ती वस्तू गाईला खाऊ घाला. तुमचे जेही संकट असतील, तुमच्यावर कोणतीही नजरबाधा असेल, इतर लोकांच्या वाईट दृष्टीने तुम्हाला त्रास होत असेल तर या सर्व गोष्टीमधून तुम्ही तुमच्या समस्येमधून नक्कीच बाहेर निघाल. अशासारखे काही छोटे छोटे उपाय असतात जे उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या संकटातून, आपल्या परेशानीमधून मुक्तता मिळते. तर अवश्य गाईला पाच वस्तू संक्रांतीच्या दिवशी खाऊ घालाव्या किंवा दान कराव्या. दान करणे म्हणजे काय, तर गाय त्या वस्तू घेत नाही आणि आपल्या कुठेही अलमारीत ठेवत नाही, तर गाय ती वस्तू खाते आणि आत गाईचा जो आशीर्वाद असतो तो खूप लवकर लागते. तर त्यामुळे अवश्य या वस्तूचं गाईला दान करावं. आणि तसंही संक्रांतीचा सण म्हटला की पवित्र नदीमध्ये स्नान आणि दान ह्या त्या दोन संकल्पना ह्या त्या अति प्राचीन रूढ आहे, म्हणजे प्राचीन काळापासून केल्या जातात आणि आजही त्या केल्या जातात. म्हणून संक्रांतीच्या दिवशी गोरगरिबांमध्ये दान करावं. दान काय करावं, तर मूग, उडीद, तांदूळ किंवा अख्खा मसूर या ज्या वस्तू आहेत त्या दान केल्या जातात. मंदिरामध्ये सुद्धा दान केल्या जातात आणि गोरगरिबांमध्ये सुद्धा दान केल्या जातात. तसेच मिक्स खिचडी दान केली जाते संक्रांतीच्या दिवशी तीळ टाकून. यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व जे संकट असतील, तुमच्यावर ग्रहांचा दोष असेल तर तो उत्तरायणासोबत निघून जातो. म्हणून हे दान मंदिरामध्ये सुद्धा केलं जाते आणि त्यामुळे मंदिरात जो आपण हा भंडाऱ्यामध्ये हे दान टाकले जाते तर त्यामुळे गोरगरीब लोकच हे दान खातात आणि गोरगरिबांमध्ये सुद्धा हे दान केले जाते. यासोबतच घोंगडी ज्या अंगावर घेणारे ब्लँकेट असेल तर ते सुद्धा संक्रांतीच्या महिन्यामध्ये दान केलं जाते. म्हणून संक्रांतीचा महिना हा दानपुण्याचा महिना आहे, तर अवश्य या महिन्यामध्ये आपल्याच्याने होईल तितक्या प्रमाणात दान करावं आणि आपल्यावरील जेही संकटे असतील तर या दानासोबत ते संकटे निघून जातात आणि ग्रहांची दशासुद्धा आपली बदलते. तर त्यामुळे अवश्य दान करा आणि गोरगरिबांमध्ये अवश्य दान करा. त्यासोबतच द्रव्याचं दान केलं जाते. द्रव्याचं म्हणजे पैशाचं दान. पैशाचं दान कसं करावं तर कुणाला शिक्षणासाठी पैसा लागत असेल तर अवश्य द्या, आपल्याच्याने होईल तितकाच द्या. कुणाला दवाखान्यासाठी पैसा लागत असेल तर आपल्याच्याने होईल तितकाच द्यावा, या व्यतिरिक्त देऊ नये. कारण आपली जेवढी जोडी आहे त्यानुसारच आपली वागणूक असावी आणि त्यानुसारच आपण दानपुण्य करण्याचं कार्य करावं. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला महालक्ष्मीचा आशीर्वाद दानपुण्य केल्यामुळे निश्चितच प्राप्त होतो आणि महालक्ष्मी तुमच्यावर सदा सर्वदा तुमच्या घरामध्ये वास करते आणि तुमच्या कार्यामध्ये वास करते. म्हणून शुद्ध मनाने दान करा आणि गोरगरिबांमध्ये अवश्य दान करा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. संक्रांतीला अशी कोणती पाच कामे आहे जी अजिबात करू नये आणि केल्यामुळे त्याचा काय फायदा होतो किंवा काय नुकसान होते याची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे.